नमस्कार, ॲग्रोवनच्या shetmarketpodcastमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या shetmarketpodcastमधून आपण सोयाबीन, कापूस, हळद आणि तीळ पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काहीसे हालचाल सुरू आहे. देशात मात्र सोयाबीनचा भाव जागचा हलायला तयार नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $9.98 प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे $318 प्रति टनांवर पोहोचले होते. देशात मात्र सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव 4400 ते 4450 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय घडतंय. कापूस बाजारांना 2024 मध्ये शेतकऱ्यांची पुरती निराशा केली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना आता 2025 मध्ये कापूस बाजाराकडून अपेक्षा आहेत. मात्र नवीन वर्षाची सुरुवातही निराशाजनकच झाली आहे. कापूस बाजारभाव दबावातच आहेत. कापसाला आजही देशातील बाजारात सरासरी 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर काल देशातील बाजारात नववर्षामुळे 1,66,000 गाठींची आवक झाली होती. आज आवक पुन्हा वाढल्याचं व्यापारी सांगतायत. बाजारातील कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हळदीचे भाव मागच्या काही आठवड्यांपासून स्थिरावले आहेत. हळदीचे भाव गेल्या वर्षभरातील उच्चांकी 20,000पासून कमी झालेले आहेत. यंदा देशातील हळदीची लागवड वाढली, मात्र पिकाचं नुकसान देखील होतंय. त्यामुळं हळद उत्पादनात मोठ्या वाढीची शक्यता कमीच असल्याचं सांगितलं जात आहे. आज देशातील बाजारात हळदीला 12,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला आहे. तर नव्या मालाची आवक जेव्हा वाढेल त्या परिस्थितीमध्ये हळद बाजारावर काहीसा दबाव देखील येऊ शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आल्याचे बाजारभाव मागील काही दिवसांपासून दबावातच आहेत. नव्या मालाची आवक सुरू झाल्यानंतर दर कमी झाले. यंदा राज्यात आले पिकाचं क्षेत्र वाढलं, त्यामुळे आले उत्पादनात वाढ होईल असा अंदाज आधीपासूनच व्यक्त केला जात होता. त्यानुसार बाजारातील आवक वाढल्यानंतर दरावर दबाव वाढत गेला. सध्या आल्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 3,000 ते 5,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील आवकेचा दबाव आणखी काही आठवडे कायम राहील, त्यामुळं आल्याच्या भावावरील दबाव देखील कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मकर संक्रांतीची मागणी आल्यानं तिळाच्या भावाला काहीसा आधार मिळाला आहे. देशातील बाजारात तिळाचे भाव क्विंटल मागे 1 ते 1.5 हजारांना सुधारले आहेत. मध्यंतरी आवक वाढल्याचा परिणाम तिळाच्या भावावर झाला होता, पण मागणी वाढल्यानं आता पुन्हा बाजाराला आधार मिळतोय. आज तिळाला बाजारात सरासरी 11,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. पुढील काळात तिळाची आवक आणि उठाव कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज तीळ बाजारातील अभ्यासक आणि व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं shetmarketpodcast. रोज सायंकाळी 5 वाजता shetmarketpodcastमधून आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमालाच्या बाजारातील माहिती घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.